नमस्कार. आता महादेवाच्या कृपेने जानकीला तर त्यांचे ते दागिने मिळतात. आता सुमित्रा आणि जानकीला बरं वाटतं. जानकी म्हणते, आई आज खऱ्या अर्थाने महाशिवरात्र साजरी झाली. आज आपल्याला आपलं स्त्रीधन परत मिळालं. पण जे कोणी हे स्त्रीधन चोरलं ना त्या हातांना मी बेड्या घालणार हे नक्की. त्यांच्या हातात बेड्या पडल्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते, चल आता तू घरी चल. तेव्हा जानकी म्हणते, नाही आता नाही, मी नंतर घरी येईन. तर आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग ते सगळं बघत असतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण सगळं आता होत्याचं नव्हतं झालेलं असतं. त्या कुंडीतले दागिने हे जानकीने आता घेऊन सुमित्राला दिलेले असतात. आता ऐश्वर्या आणि सारंग खाली हाताने घरी येत असतात आणि वाटेत त्यांना तो कर्ज देणारा माणूस भेटतो. तो माणूस ऐश्वर्या सारंगला म्हणतो, झाली का 5 कोटीची सोय झाली का? तेव्हा सारंग लगेच हात जोडतो आणि म्हणतो, नाही नाही साहेब, नाही झाली. झाली की मी तुम्हाला लगेच सगळे पैसे आणून देतो, पण आत्ता नका मागू, आत्ता आम्ही पैशाचीच तरतूद करतोय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, नाही नाही, तुमचा वेळ संपला आहे, आत्ता तुम्हाला माफी नाही किंवा तुम्हाला आता वेळसुद्धा मिळणार नाही. उद्या संध्याकाळी 4 वाजता मी येतोय, तुमच्या सामानाची आवराआवर करून घ्या आणि उद्या 4चा तो आशीर्वाद बंगला खाली करा. ते ऐकून ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या आणि सारंग घरी येतात. घरी येऊन घरच्यांना सांगतात, सावकाराने सांगितलं आहे 4च्या आत बंगला खाली करा. आता सर्वजण टेन्शनला असतात, काय करायचं, आता आपला आशीर्वाद बंगला जाणार म्हणून सुमित्रा खूपच रडत असते. तिला सौमित्र अवंतिका समजावत असतात. नानांना सुद्धा धक्का बसलेला असतो, काय झालं हे, माझ्या घराचं काय होऊन बसलं हे, आता कोण माझं घर वाचवणार. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता बरोबर सावकार घरी येतो आणि एकेकाला गचंड्या पकडून घराबाहेर काढत असतो. सारंगला फरफटत घराबाहेर आणतो आणि ढकलून देतो, नंतर ऐश्वर्याला, नंतर सुमित्राला. सुमित्राचा हात पकडतो आणि तिला ढकलून देतो. ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. आजी देखील घाबरते.
तो माणूस
कर्ज देणारा सगळ्यांना एकेकांना धक्के मारत घराबाहेर काढत असतो, सगळ्यांचं सामान बाहेर फेकत असतो. आता हे गुलाब बघतो आणि धावत येऊन इकडे जानकीला सांगतो. जानकी देवाजवळ बसून पूजा करत असते. जानकीला ते ऐकून मोठा धक्काच बसतो. जानकी लगेच ऋषिकेशला फोन करून आशीर्वाद बंगल्यावर बोलावून घेते आणि जानकी देखील इथून जाते. आता तिथे गेल्यावर जानकी ऋषिकेश बघतात तर काय, सगळ्यांना घराबाहेर काढलेलं असतं. आता ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश त्या माणसाजवळ जातो आणि त्याला चांगलं तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, तुझ्याकडे आम्ही वेळ मागितला होता ना, तू वेळ दिला होतास, एक हप्त्याची मुदत दिली होतीस, तू 2 दिवसात कसा काय परत आलास? आता मात्र लगेच त्या माणसाला भीती वाटते, कारण तो सारंगला वेगळं बोललेला असतो आणि ऋषिकेशला वेगळं बोललेला असतो. आता ऋषिकेश त्याला बाहेर काढतो आणि म्हणतो, हप्त्याभराच्या आत आम्ही आमचं घर सोडू, आत्ता तू निघ आणि जे काही सामान बाहेर फेकलं आहेस ना ते तू स्वतःहून आमच्या घरात ठेव आणि सगळ्या आमच्या घरातल्या माणसांना तू घरात येऊन घेऊन ये. आता त्या माणसाने सुमित्राला ढकललेलं असतं, तोच त्याला हाताला धरतो आणि सुमित्राला घरात घेऊन येतो. आता सुमित्राला सारंग ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो, कारण सारंग ऐश्वर्यामुळे ही आपल्यावर वेळ आलेली असते. सुमित्राला राहवत नाही. सुमित्रा सारंगला चांगलीच धू धू धुते आणि म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे मूर्ख माणसा, तुझ्यामुळे आज माझ्या घरच्यांवर, माझ्या सगळ्या माणसांवर ही वेळ आली आहे अशी बाहेर राहण्याची, हकलून देण्याची. रणदिवे काही कुटुंबाची काहीतरी इज्जत आहे, ती सगळी इज्जत तू धुळीला मिळवलीस. आता सुमित्राला मोठा धक्का बसलेला असतो. ऐनवेळी येऊन सगळ्यांना ऋषिकेशने वाचवलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.